नाशिक पोलीस आयुक्तालयाने पस्तीसावी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा जिंकत सर्वसाधारण चॅम्पियनशिप पटकावली. अहिल्यानगर येथे दिनांक पाच जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पस्तीसावी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालयासह जळगाव, धुळे, नाशिक ग्रामीण, नंदुरबार व अहिल्यानगर या सहा घटकांच्या संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयाने पुरुष व महिला खेळाडूंच्या उल्लेखनीय कामगिरीच्या जोरावर सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप जिंकून आपल्या जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले. पुरुष विभागातील कामगिरी यामध्ये प्रथम क्रमांक हॉकी, बास्केटबॉल, कबड्डी, हँडबॉल, द्वितीय क्रमांक football, volleyball, athletics, cross country, weightlifting व स्विमिंगमध्ये चॅम्पियनशिप, जुडो व कुस्तीमध्ये द्वितीय स्थान. महिला विभागातील कामगिरी: सांघिक खेळ प्रथम क्रमांक बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, द्वितीय क्रमांक कबड्डी. आठ सुवर्ण, बारा रौप्य व सात कांस्य पदकांची कमाई. वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप विजयी, कुस्ती, ज्युडो आणि बॉक्सिंगमध्ये द्वितीय क्रमांक. या शानदार कामगिरीने नाशिक पोलीस आयुक्तालयाने पुरुष व महिलांच्या दोन्ही गटांमध्ये सर्वसाधारण चॅम्पियनशिप आपल्या नावावर केली आहे. या विजयामुळे परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयाचा दबदबा दिसून आला आहे. स्पर्धेचा समारोप पोलीस मुख्यालय नगर येथे आयोजित करण्यात आला. यावेळी विजेत्या संघांचा गौरव करण्यात आला. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या या ऐतिहासिक कामगिरीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.